एक संघटना, एक परिवार, ज्याचं नाव घेताच प्रत्येक शिक्षकाच्या मनात अभिमानाची भावना जागी होते. शिक्षक भारती सिंधुदुर्ग ही केवळ संघटना नाही, ही आहे एक चळवळ, एक विचार प्रवाह आणि त्या प्रवाहाला दिशा देणारे श्रीयुत संजय वेतुरेकर सर. सिंधुदुर्गच्या शिक्षक चळवळीचा प्रत्येक अध्याय सरांच्या नेतृत्वाने उजळला आहे. रस्त्यावरच्या आंदोलनात, शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या पायऱ्यांवर, कधी तळपत्या उन्हात तर कधी पावसात भिजत एक आवाज नेहमी पुढे असायचा, शिक्षकांचा, हक्कांचा, न्यायाचा आवाज. कधी घोषणांच्या गजरात, कधी शांततेच्या सामर्थ्यात सर नेहमी अग्रभागी उभे राहिले. त्यांच्या शब्दांनी, कृतीने आणि आत्मविश्वासाने संघटनेला लढण्याची प्रेरणा मिळाली. कधी शासनाच्या अन्यायकारक परिपत्रकांची होळी पेटली, कधी शिक्षणाधिकारी कार्यालयावर सत्याचा जाब विचारला, कधी उपोषण, कधी मूक मोर्चा, पण प्रत्येक वेळी एकच संदेश, आपण एकत्र आहोत आणि हीच आपली ताकद आहे. ही दृश्य केवळ संघर्षाची नाहीत, तर त्या काळजाला भिडणाऱ्या एकतेची साक्ष आहे. शिक्षक भारती म्हणजे केवळ आंदोलन नाही, ती आहे शिक्षणासाठीची जिद्द, विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या शिष्यवृत्ती सराव परीक्षा, कथाकथन, निबंध, चित्रकला स्पर्धा, या सगळ्यामागे होती एकच प्रेरणा, विद्यार्थ्यांना पुढे न्यायचं, त्यांच्यातील क्षमतेला आकार द्यायचा. आणि ती प्रेरणा संजय सरांमधूनच झळकत राहिली. संघटनेचा अर्थ केवळ सभा निवेदन नव्हे, तर मनांच्या नात्यांचं एक कुटुंब होणं, हीच सरांची खरी देण. सांस्कृतिक मेळावे, क्रिकेट स्पर्धा, वर्षा सहल, मुंबई दर्शन, कौटुंबिक सहली, या सगळ्यातून वाढली ती एक भावना, आपण फक्त संघटना नाही, आपण एक परिवार आहोत. या नात्यांना जोपासत शिक्षक भारतीला कुटुंब बनवणारे संजय वेतुरेकर सर. संघटनेच्या कामातही त्यांनी समाजाचं भान राखलं. वृक्षारोपण असो, वृक्ष बँक संकल्पना किंवा सामाजिक बांधिलकीची जाण, प्रत्येक उपक्रमात सरांचं नेतृत्व जाणवत राहिलं. त्यांचं काम म्हणजे शब्दात सांगणं अवघड, कारण ते फक्त बोलले नाहीत, ते प्रत्येक कृतीतून जगले. दोन हजार आठमध्ये सुरू झालेल्या या प्रवासाने आज हजारो शिक्षकांना आत्मविश्वास दिला आहे. सरांचं नेतृत्व म्हणजे दिशा आणि धैर्याचं मिश्रण.
ते फक्त नेते नाहीत, ते मार्गदर्शक, प्रेरक आणि आपुलकीने जोडणारे मित्र आहेत. दोन हजार आठमध्ये सुरू झालेल्या या प्रवासाने आज हजारो शिक्षकांना आत्मविश्वास दिला आहे. सरांचं नेतृत्व म्हणजे दिशा आणि धैर्याचं मिश्रण. ते फक्त नेते नाहीत, ते मार्गदर्शक, प्रेरक आणि आपुलकीने जोडणारे मित्र आहेत. आज सर शिक्षक म्हणून निवृत्त होत आहेत, पण संघटनेतून त्यांची निवृत्ती होणार नाही. ते कदापि शक्य नाही. शिक्षक भारती सिंधुदुर्गच्या प्रत्येक धडधडीत त्यांचा विचार आणि त्यांचं नाव कायमच जिवंत राहील. या स्क्रीनवर दिसणाऱ्या प्रत्येक चित्रामागे लपलेली आहे त्यांची छाया, प्रेरणादायी, प्रेमळ आणि कायमची आपली. प्रत्येक शिक्षकाच्या मनात एकच भावना, सर तुम्ही फक्त आमचे नेते नाही, तुम्ही आमची प्रेरणा आहात. शिक्षक भारती सिंधुदुर्ग, एकता, संघर्ष आणि प्रेरणेचा प्रवास.